आपलं नाथसागर म्हणजे जायकवाडी धरण किती भरलं हे पाहण्याची उत्सुकता सर्वांना असते. त्यामुळे सर्वांच्या नजरा या नाथसागरच्या अपडेटकडं लागून राहिलेल्या असतात. आज शनिवार 17 ऑगस्ट रोजीचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. त्यामध्ये आपलं नाथसागर किती भरलं ते पाहूयात. तसेच सध्या किती क्युसेकने आवक धरणात येत आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात 616 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आपण सर्वांना माहीत आहेच की नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा 102.72 TMC इतका आहे. तर आजचा नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा 49.67 TMC इतका झाला आहे. यामध्ये जिवंत पाणीसाठा हा 23.61 TMC इतका झाला आहे. तर नाथसागर धरण आज सायंकाळच्या अपडेटनुसार 30.80% भरलं आहे.